मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ होत आहे. त्याकरता पनवेल तालुक्यातील सगळ्या ग्रामपंचायतींमध्ये उद्या ग्रामसभांचं आयोजन करण्यात येत आहे आणि या ग्रामसभांच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ करण्यात येत आहे. तसेच तालुक्यामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राष्ट्रीय महापोषण अभियान राबवण्यात येत आहे. तसेच स्वस्थ नारी सशक्त परिवार या सुद्धा अभियानाची सुरुवात करण्यात येत आहे. सोबतच आदी कर्मयोगी अभियानाची सुद्धा सुरुवात करण्यात येत आहे उद्या 17 सप्टेंबरपासून. तरी या प्रकारे आपल्या पनवेल तालुक्यात 4 अभियानं 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत राबवली जाणार आहेत. मोठ्या प्रमाणावर जनजागृती केलेली आहे. आपण काल सर्व ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्राम पालक अधिकारी यांची एक स्वतंत्र बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये याच्या अभियानाबद्दल सर्वसाधारण सर्वांना माहिती दिली, GRचं वाचन झालं आणि यापूर्वीही जिल्हा स्तरावर याकरता बैठका झालेल्या आहेत, त्यामुळे याचा भरपूर मोठ्या प्रमाणात अवेअरनेस झालेला आहे. आज नव्याने आम्ही आता बॅनर, जनमाहिती फलक लावण्याबाबत ग्रामपंचायतींना सूचना दिलेल्या आहेत. तसंच गावागावामध्ये काम करणारे बचत गट आहेत, महिला बचत गट आहेत, यांच्याकरिता काम करणाऱ्या ज्या वेगवेगळ्या CRP ताई आहेत त्यांची सुद्धा वेगळ्याने बैठक घेऊन VCद्वारे त्यांनाही या ग्रामसभांना उपस्थित राहण्याकरता सूचना केलेल्या आहेत. तरी मला असं वाटतं की या येत्या ग्रामसभांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थानिक ग्रामस्थ उपस्थित राहतील आणि ह्या कार्यक्रमाचा अतिशय चांगल्या पद्धतीने शुभारंभ होईल. या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्ताने सगळ्या ग्रामपंचायतींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा याची आम्ही सुनिश्चिती केलेली आहे. तरीही जास्तीत जास्त मार्क मिळवण्याच्या उद्देशाने सहभाग नोंदवावा आणि शासनामार्फत जे 5 कोटी रकमेपर्यंतची जी बक्षिसाची रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे त्यापैकी आपल्या तालुक्याला सुद्धा एखादा चांगला पुरस्कार मिळावा अशी मी आशा या निमित्ताने व्यक्त करतो. धन्यवाद.